नमस्कार मित्र हो, उद्या 4 फेब्रुवारी 2024 हा जागतिक कर्करोग दिवस म्हणून मानला जातो. कर्करोग हा जगातला सर्वात कठीण असा आजार आहे आणि हा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. जगामध्ये पण वाढतो आहे आणि भारतामध्ये पण वाढत आहे. शिर्डी संस्थान यांनी कर्करोगावरती ही OPD सुरू केलेली आहे. दर शनिवारी मी डॉ.मुकूल घरोटे, मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट, इथे सेवा देत आहे. मागच्या 1.5 वर्षापासून ही सेवा सुरू आहे आणि कोणाला जर काही कर्करोगाचा त्रास असेल किंवा कर्करोगाबद्दल काही शंका असेल तर ते शनिवारी माझ्या OPDमध्ये येऊ शकतात. कर्करोगाचं प्रमुख कारण म्हटल्यास ते तंबाखू किंवा बिडी, सिगरेट, जर्दा, खैनी अशा प्रकारच्या तंबाखूच्या सेवनाने हा आजार वाढत आहे. भारतामध्ये तोंडाचा कर्करोग हा सर्वात जास्त सापडला जातो आणि याचं कारण तंबाखूच आहे. तंबाखूने 1-2 नव्हे तर तब्बल 12 प्रकारचे कर्करोग होऊ शकतात. तंबाखूचं सेवन जर 14 वर्षाच्या खालील व्यक्तीने केल्यास कर्करोग होण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही तंबाखू जर सेवन कोणी करत असल्यास त्याला ते न करण्यासाठी सांगावे आणि जो करत असेल त्यांनी आपली चेकिंग, टेस्टिंग लवकरात लवकर करून घ्यावी, कारण हा आजार पहिल्या 2 टप्प्यांमध्ये पूर्णपणे बरा होऊ शकतो, पण नंतरच्या 2 टप्प्यांमध्ये बरं करणं फार कठीण जातं. तर माझं या जागतिक कर्करोग दिनानिमित्त सर्वांना हीच विनंती आहे की तंबाखूपासून दूर राहा आणि कोणी तंबाखू करत असेल, त्याचे सेवन करत असेल तर त्याने टेस्टिंग करून घ्यावी. दर शनिवारी शिर्डी संस्थानला या OPDमध्ये येऊन त्यांनी या OPDचा लाभ घ्यावा ही विनंती. नमस्कार. OPDची वेळ सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत आहे.